या पद्धतीनं करायचे आणि हे वाटून घ्यायचे आहे. हे जे पूर्ण 5 किलोची जी माती आहे या पद्धतीनं अर्धी अर्धी करायची आहे आणि हे जे आहे हे एक साईड काढून घ्यायचे आहे. हे जे उरलेली जे माती आहे या मातीचे 4 भाग करायचे आहे. या 4 भागातले 2 भाग काढून घ्यायचे आहे. हे 2 भागाला एकत्र करून याचे आणखीन 2 भाग करायचे आहे. 2 भागातला हे एक भाग आहे ते काढून टाकायचा आहे आणि हे जे उरलेली एक पाव माती आहे ते स्वच्छ करून खडे गोटे न राहता हे पिशवीतनी भरून नाव, सर्वे नंबर, मोबाईल नंबर आणि गाव हे टाकून पिशवीतनी लिहून हे आमच्याकडे द्यायचे आहे. आज आपण दीनदयाल सेवा प्रतिष्ठान याच्या अंतर्गत आपण माती परीक्षणासाठी माती घेत आहोत. तरोडा गावातील शेतकरी यांच्या शेतातली आपण माती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर माती कोण्या पद्धतीनं घ्यायची हे सांगणार आहे. आता पहिले जे आहे त्रिकोणी आकाराचा खड्डा करायचा आहे अशा पद्धतीचा. हे असं आखून घ्यायचं आहे पहिले या पद्धतीनं आणि 2 इंचाची जे वरची लेअर असते हे पहिले काढून घ्यायचे आहे. अशी काढून घेतल्याच्या नंतर या काडीच्या साहाय्यानं असा गड्डा करायचा आहे. लोखंडाचा वापर याला करायचा नाही आहे, कारण की जेव्हा आपण लोखंडाचा वापर करतो, लोखंडाचा जे लोह असते हे जमिनीतून उतरल्याच्यानं लोहाचं प्रमाण जे आहे जमिनीतून जास्त दाखवण्याची शक्यता असते, म्हणून आपण याच्यातनी काडीचा वापर करतो. अशा पद्धतीनं हे असं खणून घ्यायचं आहे.
हे खणून घेतल्याच्या नंतर हे अशा पद्धतीनं हे अशी मातीची लेअर काढायची आहे आपल्याला पूर्ण खड्ड्यातली त्रिकोणी, म्हणजे पहिलेपासून तर शेवटपर्यंत मातीच्या बुडापर्यंत हे लेअर अशी काढून घ्यायची आहे, जेणेकरून पहिले त्या मातीच्या या टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला मातीची तपासणी करता येईल या पद्धतीनं. म्हणून या पद्धतीने माती काढून घ्यायची आहे. किमान अर्धा किलो एका खड्ड्यातली माती काढून घ्यायची आहे. या पद्धतीनं अशी माती काढून घेतल्याच्या नंतर हे 5 खड्ड्यातली माती तयार झालेली आहे. तर आता हे माती जे आहे या मातीचे पहिले दोन मिक्स करून पूर्ण बारीक करून याचे दोन भाग करायचे आहे. एक भाग काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे जे एक भाग राहिलेला आहे याचे 4 भाग करायचे आहे. हे 4 भागातले 2 भाग काढून टाकायचे आहे आणि हे जे उरलेले जे 2 भाग आहे हे पूर्ण एकत्र करायचे आहे. आणि एकत्र केल्याच्या नंतर याच्यातले जे 2 भाग आहे असे 2 भाग करून याच्यातला एक भाग काढून चाळणीनं गाळून किंवा चांगलं बारीक करून हे अशी माती घेऊन एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकायची आहे. पण विशेषतः करून सूचना अशी आहे की या पद्धतीनं माती घ्यायचे कारण म्हणजे असं आहे का माती तपासणी जी आहे ते चांगल्या प्रकारे होते आणि ओली माती नसायला पाहिजे नाही. धन्यवाद.